नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. B10 news मराठीवर आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्रातील मिरज विधानसभा मतदारसंघाचा आढावा. महाराष्ट्र राज्यातील 281वा मिरज विधानसभा मतदारसंघ सध्या निवडणुका तोंडावर आल्याने चर्चेत आहे. 2009 पूर्वी मिरज पूर्व भाग हा कवठे महांकाळ मतदारसंघात समाविष्ट होता. 2009च्या निवडणुकीत हा पूर्व भाग मिरज मतदारसंघाला जोडला गेला. त्यावेळी तो अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला. मिरज तालुक्यातील मिरज, बेडग, मालगाव, अरग, कवलापूर ही महसूल मंडळे आणि सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 4 ते 9, 26 ते 37, 54 ते 60 यांचा समावेश होतो. जवळपास 63 गावे मिरज मतदारसंघामध्ये येतात. यामध्ये मतदारसंख्या 3,03,011 इतकी असून त्यामध्ये पुरुष 1,57,919 आणि महिला 1,45,086 इतकी आहे. राखीव मतदारसंघ झाल्याने जतचे तत्कालीन भाजपचे आमदार असलेले सुरेशभाऊ खाडे यांनी आपला मोर्चा मिरज मतदारसंघाकडे वळवला. त्याच दरम्यान गणपती उत्सवात घडलेली दंगल भाजपच्या पथ्यावर पडली व त्यांना तब्बल 96,482 मते मिळाली आणि ते मिरजचे आमदार झाले. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून उभे असलेल्या बाळासाहेब भोनमोरे यांना 42,026 मते मिळाली होती. जवळपास 54,000 मतांनी भाजपच्या सुरेशभाऊ खाडे यांचा विजय झाला होता. त्यावेळी काजी यांनाही 13,000 मते मिळाली होती, तर इतर अपक्षांसह 21 जणांचा विचार केल्यास 76,000 मते त्यांच्या विरोधात पडली होती. त्यानंतर 2024मध्ये देशभर भाजपमय झालेल्या वातावरणात सुरेशभाऊ खाडे यांचे जवळपास 4,000 मतदान घटून 93,745 मते त्यांना मिळाली. तर काँग्रेसचे सिद्धेश्वर जाधव यांना 29,728, CR Sanglikar यांना 21,598, शिवसेनेचे तानाजी सातपुते यांना 20,160, तर राष्ट्रवादीचे बाळासाहेब वनमोरे यांना 11,000 मते मिळाली होती. 2019मध्ये पुन्हा थोडी सुरेशभाऊ यांच्या मतात वाढ होऊन 96,369 मते सुरेशभाऊ यांना मिळाली होती. तर महाविकास आघाडीतील घटक पक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उभे असलेल्या बाळासाहेब होनमोरे यांना 65,971 मते मिळाली होती, तर नोटाला 2,792 मते मिळाली होती. सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात उभे असलेल्या इतरांसह नोटाला धरून जवळपास 84,000 मते विरोधात पडली होती. 2009ला 54 हजारांची सुरेश भाऊंची आघाडी 2019ला घटून 30 हजारांवर आली होती. सध्या 2024च्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. लवकरच आचारसंहिताही सुरू होईल. त्यामुळे मिरज मतदारसंघात राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपच्या संजय काका पाटील यांच्यापेक्षा अपक्ष खासदार विशाल पाटील यांना तब्बल 25,000 इतकी जादा मते मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसकडे इच्छुकांची गर्दी पाहावयास मिळते आहे.
या मतदारसंघात लोकसभेत भाजप विरोधात जास्त मतदान झाल्याने महाविकास आघाडीमधील कोणत्या पक्षाकडे मतदारसंघ जाणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. त्यामुळे अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. तशीच स्थिती युतीमध्येही आहे. विद्यमान आमदार व पालकमंत्री असलेल्या भाजपच्या सुरेश भाऊ यांचे दावेदार प्रबळ असले तरीही त्यांचे जवळचे असलेले व मागील दोन निवडणुकीत सर्व नियोजन करीत असलेले मोहन वनखंडे सर यांनी त्यांच्या विरोधात छड्डू ठोकला आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाचे महादेव दबडे हेही इच्छुक आहेत. जनसुराज्य पक्षाकडून समित कदम यांनी याच मतदारसंघाची मागणी लावून धरली आहे. शिंदे गट ही मागे नाही. एकंदरीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी एकास एक थेट लढत झाल्याने सुरेश भाऊ यांना विजय सोपा नसल्याची चर्चा सध्या मतदारसंघात रंगून लागली आहे. मागील तिन्ही निवडणुकीप्रमाणे अनेक उमेदवार उभे राहिल्याने यावेळीही अनेक इच्छुक उभे राहिल्यास त्यांना निवडणूक तितकीच सोपी जाईल, परंतु एकास एक निवडणूक लागल्यास निकाल काहीही लागू शकतो अशी चर्चा सर्वच स्तरातून होत आहे. त्यातच मध्यंतरी सुरेश भाऊ यांनी समोर कोण उमेदवार द्यायचा हे मी ठरवतो या केलेल्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या. पालकमंत्री असलेल्या सुरेश भाऊ यांनी 2.5 वर्षे मंत्रिपद मिळाल्याने व जिल्हा परिषदेच्या निवडणुका न झाल्याने पालकमंत्री म्हणून त्यांनी आपल्या मिरज मतदारसंघात करोडो रुपयांचा निधी दिला आहे. त्यातूनच रस्ते, पर्यटनमधून मंदिरे, समाज मंदिरे, सभामंडप अशी अनेक कामे केली आहेत आणि त्याच विकासाच्या जीवावर ते निवडणुकीत सामोरे जात आहेत. परंतु त्याच विकास निधीमध्ये एकाच रस्त्याला दोन दोन निधी, दर्जाहीन काम, उद्घाटन केलेल्या अनेक कामांना अजून सुरुवात झालेली नाही, तसेच त्यांच्या स्वीय सहाय्यकांच्या प्रॉपर्टीमध्ये झालेली भरमसाठ वाढ हे विरोधकांचे विषय या निवडणुकीपूर्वीच चर्चेत आहेत. त्यातच मराठा समाजाचे प्राबल्य असलेल्या या मतदारसंघात मराठा आरक्षण प्रश्न असल्याने आणि मिरजमध्ये मुस्लिम संख्या जास्त असल्याने हे दोन्ही समाज भाजपकडे वळवण्यास सुरेश भाऊ कितपत यशस्वी ठरतात तेही अवलंबून आहे. मिरज पॅटर्नविषयी बोलायचं झाल्यास हा पॅटर्न आजपर्यंत अनेक दिग्गज नेत्यांनाही उमगला नाही. त्यामुळे परवाच एकत्र पाठिंबा दिल्याची आलेली बातमी काही दिवसातच आम्ही त्यांच्यासोबत नसल्याचे सांगत काँग्रेस नगरसेवकांनी बैठक घेत सांगितले. त्यामुळे हा जगावेगळा मिरज पॅटर्न त्यांना तारणार की बुडवणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. एकंदरीत मिरज मतदारसंघात निवडणूक लागून मतदान होईपर्यंत अजून बरीच राजकीय उलथापालथ होणार असून त्याबाबत आम्ही आपल्याला माहिती देत राहूच. अशी माहिती पूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा B10 news Marathi. याबाबत आपल्या प्रतिक्रिया आपण कमेंट करून आम्हाला जरूर सांगा.